भारताचा ग्रँडमास्टर डी गुकेशने ऐतिहासिक कामगिरी करत जागतिक बुद्धिबळ स्पर्धा जिंकणारा सर्वात युवा खेळाडू ठरण्याचा मान पटकावलाय. गुरुवारी चौदाव्या आणि अंतिम सामन्यात गतविजेत्या चीनच्या डिंग लिरेनला पराभूत करून वयाच्या अठराव्या वर्षी सर्वात तरुण जागतिक बुद्धिबळ चॅम्पियन बनलाय भारताचा d gukesh. या वर्षाच्या सुरुवातीला कॅन्डिडेट्स टूर्नामेंट जिंकल्यानंतर gukesh हा जागतिक विजेतेपदासाठी आव्हान देणारा सर्वात तरुण खेळाडू ठरला होता. दरम्यान d gukesh यशोगाथा आणि वर्ल्ड चॅम्पियन ठरल्यानंतर त्याला मिळालेल्या बक्षिसाची रक्कम याविषयी अनेकांच्या मनात कुतूहल आहे. याच कुतूहलाचं उत्तर आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला देणार आहोत. नमस्कार, आपण पाहत आहात Loksatta लाईव्ह. डी गुकेशचं पूर्ण नाव gukesh dommaraju आहे. गुकेशचा जन्म एकोणतीस मे दोन हजार सहा मध्ये चेन्नईत झाला. त्याच्या वडिलांचं नाव रजनीकांत आणि ते कान, नाक आणि घशाचे सर्जन आहेत. त्याची आई पद्मा या सूक्ष्मजीवशास्त्रज्ञ आहेत. गुकेशने वयाच्या सातव्या वर्षापासून बुद्धिबळ खेळण्यास सुरुवात केली होती. बुद्धिबळासाठी शाळा सोडणाऱ्या गुकेशसाठी विश्वविजेतेपद जिंकणं हा अत्यंत महत्त्वाचा क्षण होता. आपल्या लेकाने केलेल्या कामगिरीमुळे हा क्षण त्याच्या वडिलांसाठी आभाळ ठेंगणं करणारा ठरलाय. एकेकाळी गुकेशच्या वडिलांनी मुलाच्या भविष्यासाठी आपलं करिअर सुद्धा पणाला लावलं होतं. अशा या डी गुकेशची यशोगाथा ही खरं तर शाळेपासूनच सुरू होते. d gukesh हा त्याच शाळेचा विद्यार्थी आहे जिथून देशाला विश्वनाथन आनंद सारखे खेळाडू मिळाले. गुकेशने त्याच्या शाळेत शिकणाऱ्या आणि ग्रँड मास्टर असलेल्या प्रज्ञानंदला पाहून बुद्धिबळ खेळायला सुरुवात केली होती. प्रज्ञानंद अंडर दहाचा चॅम्पियन होता. प्रज्ञानंदप्रमाणेच गुकेशही लहान वयातच असं ठरवून बसला होता की बुद्धिबळ हेच आपलं ध्येय आहे. याच कारणामुळे त्याने चौथीनंतर नियमित शाळेत जाणं सुद्धा बंद केलं आणि संपूर्णपणे बुद्धिबळावर लक्ष केंद्रित केलं. गुकेशच्या स्वप्नासाठी त्याच्या आई वडिलांनीही सर्वस्व पणाला लावलं असं नक्कीच म्हणता येईल. गुकेशचे वडील ई एन टी सर्जन आहेत. लहान असलेल्या गुकेशसह त्याचे वडील प्रत्येक टुर्नामेंटला जायचे. महिन्यातील पंधरा दिवस gukesh बरोबर प्रवास करून उर्वरित पंधरा दिवस त्याचे वडील शस्त्रक्रिया करायचे. gukesh बरोबर सतत प्रवास करत असल्याने त्यांच्या करिअरवरही परिणाम झाला, पण ते आपल्या मुलासाठी सर्व काही करण्यास तयार होते. गुकेशच्या आईचं नाव पद्मा आहे. त्या सूक्ष्मजीवशास्त्रज्ञ आहेत. गुकेशने दोन हजार पंधरामध्ये आशियाई शालेय बुद्धिबळ स्पर्धा जिंकली. त्याने दोन हजार अठरामध्ये बारा वर्षाखालील जागतिक युवा बुद्धिबळ स्पर्धा जिंकली आणि दोन हजार अठराच्या आशियाई युवा बुद्धिबळ स्पर्धेत त्याने पाच सुवर्ण पदकं जिंकली होती. दरम्यान फ्रान्समधील चौतीसावी ओपन डी कॅपेले ला ग्रँड बुद्धिबळ स्पर्धा झाल्यानंतर मार्च दोन हजार अठरामध्ये तो आंतरराष्ट्रीय ग्रँडमास्टर बनला. दोन हजार एकोणीस पर्यंत तो जगातील सर्वात तरुण ग्रँडमास्टर होता.
भारताचाही सर्वात तरुण ग्रँडमास्टर म्हणून gukesh याची ओळख आहे. विश्वविजेता बनल्यानंतर gukesh भावूक झाल्याचा क्षण, तो रडतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर सुद्धा चांगलाच व्हायरल झाला होता. दरम्यान जागतिक बुद्धिबळ चॅम्पियनशिप ही क्रीडा जगतात सर्वाधिक बक्षीस रक्कम असलेल्या चॅम्पियनशिपपैकी एक आहे. त्यामुळे आता ही चॅम्पियनशिप जिंकून विश्वविजेता झालेल्या गुकेशला बक्षिसाची रक्कम सुद्धा भरघोस मिळालेली आहे. प्राप्त माहितीनुसार या चॅम्पियनशिपची बक्षीस रक्कम दोन पूर्णांक पाच दशलक्ष डॉलर्स म्हणजेच भारतीय करन्सीनुसार अंदाजे एकवीस कोटी रुपये आहे. बुद्धिबळाची आंतरराष्ट्रीय संघटना एफ I D च्या नियमांनुसार अंतिम सामना खेळणाऱ्या खेळाडूंना प्रत्येक सामना जिंकण्यासाठी वीस हजार डॉलर्स म्हणजे अंदाजे एक पूर्णांक एकोणसत्तर कोटी रुपये मिळतात, तर उर्वरित रक्कम दोन्ही खेळाडूंमध्ये समान प्रमाणात विभागली जाते. डी गुकेशने चॅम्पियनशिपमध्ये तीन सामने जिंकले. त्याने तिसरा, अकरावा आणि शेवटचा सामना जिंकला. यासाठी त्याला साठ हजार डॉलर्स म्हणजे पाच पूर्णांक सात कोटी रुपये मिळाले. तर लिरेनने दोन सामने जिंकलेत, ज्यासाठी त्याला तीन पूर्णांक अडतीस कोटी रुपये मिळालेत. उरलेली रक्कम दोघांमध्ये समान प्रमाणात विभागली गेली आहे. म्हणजेच गुकेशला एकूण एक पूर्णांक पस्तीस मिलियन डॉलर्स म्हणजे साधारण अकरा पूर्णांक पंचेचाळीस कोटी रुपये मिळालेत, तर लिरेनला एक पूर्णांक पंधरा मिलियन डॉलर्स म्हणजे साधारण नऊ पूर्णांक पंच्याहत्तर कोटी रुपये मिळालेत. डी gukesh हा विश्वनाथ आनंद यांच्यानंतर बुद्धिबळ विश्वविजेता ठरलेला दुसरा भारतीय खेळाडू ठरलाय. चौदाव्या डावात गुकेशचे गुण सात पूर्णांक पाच तर लिरेनचे सहा पूर्णांक पाच होते आणि अखेरच्या क्षणी डिंग लिरेनने मोठी घोडचूक केली, ज्याचा फायदा गुकेशला झाला. गुकेशला त्याची चूक कळताच त्याच्या चेहऱ्यावर मोठं हसू उमटलं आणि तो खुर्चीवरून उठून मागे गेला. हा क्षण सुद्धा भारताच्या इतिहासामध्ये आता कायमचा नोंदवला गेलाय. लिरेनला त्याची चूक उमगल्यावर तोही बिथरला होता आणि थोड्या वेळाने त्याने स्वतः गुकेशला हात मिळवत माघार घेतली. डी gukesh हा सर्वात तरुण विश्वविजेता बुद्धिबळपटू आता ठरलेला आहे.